चला काय काय आहे? विसरलो परत मी. हो भावा, धन म्हणजे आपण आग लावतो ना त्याला धन बोलतात. होळीला जाळतात त्याला धन बोलतात. अरे मी आज इंस्टाला बघला धन. So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज जस्ट उठलो मी आणि लाईट पण गेले, लाईट गेले. शिवम उग्रा नाही रा अभ्यास बिभ्यास करा. आता जस्ट उठले भाई तो. मम्मी पण इथं आता जस्ट उठले. तर मला आले कंटाळा नाही काही कधी उठली कवात नाही उठलीस, आता जस्ट उठलेस. बाहेर उलटा बरं वाटतं. मी धावायला जाणार होतो.
यो चालला ते 6 वाजता.
काय 6 वाजता तू मग का?
मला आवाज दिला मग मी माहितीच नाही तेव्हा आवाज दिला.
जसा मी तसा तू, जसा मी तसा तू. मी नाही उठलो म्हणजे तू पण नाही उठतो.
ते मयुरेशला फोन नाही केला केलता का?
नाही, मला पण तो अरे फोन नाही करी रोज.
मोबाईल तुमच्या जवळ असतो ना.
मला पण जायचं असतं पण अरे पण मला फोन नाही करी रोज. आणि आमचं असंच आहे, तो उठत नाही म्हणून मी पण नाही उठत. तो उठतं तर मग मी पण उठता.
तू आले तर आंघोळ करणार आले देखील तसा.
हा काय हर्या बाबा, हर्या अंग धावला जातो सातला. सातला अंग धावून निघल भाई, एकच तास झोपल आणि त्याच्यानंतर परत 8:30ला उठल. मी उठ आंघोळ बिंघोळ करून आल्यावर आणि मग निघल. तर ब्रश करतोय का काय करतोय, कपडे चेंज करतोय, त्याला त्याला माहीत. बरोबर.
पप्पाचा ब्रश.
हा ठीक आहे. काय झोपा नसेल बिचारा, झोपा नसेल, समजलं नसेल त्याला एवढा काय नाही. बापा टेन्शन घेऊ नका, त्याला सांगतो अख्खा पॅकेट आणतो तुम्हाला. टाईम झाले हो, कल्प्या पण अजून हे नाही. असं कसं रे, केव्हा सुधारतील काय माहीत. आणि आज आहे होली, तर होलीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा काही. चला आता आपण निघूया घरातून फटाफट, कारण की आधीच आपल्याला लेट झाले. लेट झालो तर मग परत बोला. त्याच्या आता डायरेक्ट शॉपमध्ये जाऊया आणि शॉपमध्ये गेल्या काय शॉपमध्ये आपण आलो घरून डायरेक्ट कल्प्याला घेतला. कल्पेशच्या मुळे आज लेट झालो आपण. आणि आज कल्पेश भाईने तर काम वन मॅन शो हा. आणि त्या थोडा कल्पेशने कांड केले का डेट रोज चेंज करतो ना आम्ही. आज कल्पेशने डेट बघा काय चेंज केले. महिना किती आहे वर्षाला किती असन बाहेर त्याचे 30 महिना लागले. 30 म्हणजे सोमपापडी 30 वर्ष चालू आपला, 3 वर्ष चालू.
कितीचा महिना यो?
अरे बैला 30 महिने किती झाले ते?
कुठे 30 महिने टाकले रे ते?
यो काय काहीच बघू शकता. असा असे महान विद्यार्थी म्हणून मी बोललो, असं शिकू नको यार तुला. आता शिकलं असंच होणार आहे, असं शिकलं तर याच होणार आहे. थांबा काही कस्टमरला भेटू. तर काय दादा आहे होली, होलीच्या मुळे जास्त गर्दी असेल नाही. यांचे कामा बघा. बाया काय बोलत नाही भाईला, भाईला काय बोलत नाही भाई. 5 वर्षाच्या मला गिफ्ट दिलं त्यांनी काय. मी त्या क्षणाची वाट बघत होतो आतुरतेने. तो क्षण माझा काल आला.
जर आर्याने उद्या भांग पिली तर आर्याला माझ्याकडून एक पॅन्ट एक शर्ट.
हा होल
अरे चल अरे
एक बाबा बा काय एक भांग नाही पिऊ शकत. भांग पिला कसं माहिती का, एक घोट तरी पिलास ना तो असा करत राहणार, असा आता करत राहशील लास्ट पर्यंत.
चावीचं नाव म्हणशील. हा बाटली बाटली बाटली. अरे हो शपथ तुला ऐकून दिलं त्या ठिकाणी आम्ही.
एक कुठल्या आता जीएफबीएचं नाव आहे.
तुझी चावीचं नाव काय रे? मग तू लावड्या माझ्या घराला माझे
हा थांब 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 लवकर शिवाने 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 बंद बंद
मग काय मग काय गाडीवर बसशील असं गुगडशील.
करा बाई भांगले डेंजर नाद ना तिचा. तुलाच पाहायला लागेल नाही मिनी पिली म्हणजे झाला सत्यानाश. घरचे बी अकल दिली, इथले बी अकल दिली.
पहिला 30.
हा लगेच आता येत असं
नाही
काय
5,000 रुपये
भांग पिऊ ना.
पैसे किती झाले?
हा
5,000 5,000 5,000 गेले तुला.
कस्टमर आले तसं बोल. आता मी शब्द असा घेतला भांग पिता बोललो 5,000, इथंच बोललो कसे 5,000 5,000 बोलतो रे 5,000 5,000 5,000 5,000 5,000. तर हसत राहिलो ना भांग पिता ना, हसलो ना असं <laughs> माझा हसत आहे. अरे भाई डेंजर कल्प्या सागरे आला कसा कल्प्या कल्प्या हसत राहिला तर कसा हसत राहशील असं.
लय गंदा असं थांब जरा.
थांब जरा कस्टमर आला. काही सगळं काम झालं आपलं. आता आपण चाललोय आपल्या ऋतू रिव्हर्स ईस्ट साईड बिल्डिंगमध्ये होलीचा फंक्शन आहे.
ठीक आहे गाईस, पोहोचल्या गाईस.
तर आता आपण तिथे होलीचं दहन करायला चाललोय. माहिती झालं दहन म्हणजे काय?
फंक्शन नसतं तो, फंक्शन असतो.
अरे भाई ते मी माझ्या यांना हसवसाठी मी तसं बोलतो यार, तुम्हाला समजत नाही. आता सॅमसंगला सॅमसंग बोलन का?
एकच.
सिम्पल गोष्ट आहे, एकच आहे ती. आबो बाबा माझी बबडी बोललेली पाहिजे आबो बाबा करत होतो. आता मी चाललोय होलीचं दहन करायला. मला तिसगाववरून पण आले का बाबा तू ये, तुझ्याशिवाय होळी जळणार नाही अजिबात.
हो हो.
तुझ्या गावातले जास्त पाप आहेत ना?
हा
हा, ते पाप पेरायला चालले तो.
सगळ्या पापा फेरा झाल्या, पाया पडता म्हणजे पाप. आता इथे या होलीला पाया पडता, इथे एक पाप फिराल.
हम्म.
आखे आता इथं लाईन असं होलीचं दिसलं ना तिथं पाया पडत जा मी, एक एक पाप झुलेल माझा.
हम्म.
तसं कसं होलीचं दहन दहन करताना बघलं तर सगळं पाप जे नष्ट होतात आपले. आणि मग दुसऱ्या दिवशी आपण जे पाप करू दहनच बोलतान माहिती का, जाळणं नाही दहन.
कल्पेश, कल्पेश, हा 4 मिनिटं बोलाय 40 वाले मारणे.
तर आता आपण जरालाच निघू इकडनं आणि आपल्या बिल्डिंग खाली जाऊया. तेव्हा तुम्हाला मी डायरेक्ट होळीचं दहन कसं होतं ते दाखवतो. आणि नंतर मग आपण डायरेक्ट तिसगाव जाऊया.
यार ते पहिलेच तुटलेले माम यार.
आणि आपल्या मंदिराजवळ पण एक नंबर होते तिथला फंक्शन मी तुम्हाला मी फुल अटॅच करेन, माझ्या सिनेमॅटमध्ये व्हिडिओ घेईन आणि मग तुम्हाला दाखवेन.
ते काय कस्टमर मला वेगळे करतात काय काय.
तर चला आता आपण चाललोय. पुरणपोळी एक उरली, ती पुरणपोळी घेऊन जातो, पाया बिया पडतो.
मामा चाललाय
काय मी पण चालले ना, मी एक पुरणपोळी चालवतो म्हणजे अजून माझा धन निघेल.
आहे पुरणपोळी घरी जाऊ दे.
हा का मग पुरणपोळी नाही चालवीत मी, फक्त जातो पाया बिया पडतो, दहन दहन करतो होलीचा. आणि मग तुम्हाला जर उद्या धुलवंदनचा ब्लॉग उद्या काला कलर अंदर कल्प्याला काला गुंड जाऊन होता. कल्प्या कसा दिसशील ना तू, काला आला वा.
दगड फेकाल डायरेक्ट.
हा रे ना, तुला जर काळा काळा बनवला तरी दोघं कसं दिसतील तेच प्रश्न पडले. चला आता जाऊया आपण बिल्डिंग खाली आणि बिल्डिंग खाली गेल्यावर भेटूया. भेटू. आमचे मस्त सेल्फी बिल्फी काढले आम्ही. आता झाला आमचा या होलीचा दहन बिन काय होता बाबा, पाप बीप धुलून दे. आता आपण आपल्या जरा तिसगावला जाऊया. तिसगावची काय होली असेल तिच्यान पाप धुलूया आपलं आणि मग निघूया. तर काय जस्ट घरी आलो आता. आता फटाफट जेवूया आपण आणि आपल्याला जायचं पण आपल्या मंदिराजवळ. तिकडचे आपण होली मस्त की दहन केला होलीचा. आता आपली होलीचे मस्त की सिनेमॅटिक शॉट घेतो मंदिराजवळ जाऊन. ओंकार थांबला, विपुल येतोय. विपुल जरा टायमात येईल, तो बोलला माझा फिक्स नाही पण मी येईन. आता बघू, चला त्याला भेटू आणि मग आपण तो येतं का नाही अजून आपल्याला फिक्सच नाही, पण पहिले जेवता हे फटाफट घेतील जेवायला. I am for waiting. तुम्ही गेलते का पाया पडायला? गेली नाही का? काय फायदा यार तुमचा मा.
अरे श्रद्धा नानीला बाबू झाले ना, मग जायचं नाही आपल्याला.
हा. आपल्याला जायचा.
पूजा नाही करायची.
हा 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 चला तर गाईज, आता मस्त की पहिले जेवाळा बिवाळा करू आपण, जेवण बिवण करू आणि मग मी जरा वेळात मंदिरात.
ए, माझा फोटोशूट करशील उद्या?
कधी? उद्या मी आवत नाही.
कधी जमलस?
जाईन मी उद्या. उद्या शहरात येईन.
किती वाजता जाशील?
सकाळचेच जाईन.
आणि सकाळी धुलीवंदर आलो, उद्या दुकान लेट खोलाल ना तुम्ही?
लवकरच खोलू ना दुकान, जरा लेट खोलू.
तरी कितीला जाशील?
बघू घे, 10 वाजता जाईल.
Thank you. माझा फोटो काढ बघ, मी कलर पण आणून ठेवलाय.
10 म्हणजे लवकरच उठ, 9, 9:30ला निघत मी होली बिली खेळून.
हा, चालेल.
असं म्हणता.
मी कलर आणून ठेवलाय त्यासाठी.
आपण होली बिली तर खेळू आणि मग निघू, असा करू प्लॅन एकदम सक्सेस. आणि मग मी तिकडे होली खेळायला आमचा फुल प्लॅनिंग झाली, आपण तशी होली खेळू. तर काय, तर पहिले जेवण बिवण करूया आपण आणि जेवण करून झालं भेटूया. तेव्हा पहिले ए मामी येतं ना पटापट. या काय करता? शुभम कुठे आले? काय बोलतो हे? ए शुभम, लवकर आहे लवकर भाई, हे टाइम नाही आपल्या जवळ. वैताग असाच असाच अवतार घेऊन जाता. पॅन्टी बघ आपल्या, पॅन्टी बघ. दुकानात अशा पॅन्टी घालून घेतो. उद्या अजून खतरनाक वाला पॅन्ट घालून जाता. नादच नाही करता. आता पॅन्टी अशा घालता ना फाटल्या फिटलेल्या.
केलं का पण?
नाही, त्याला मला जेवायला देऊन दे. त्याला काय, आता जेवायला मम्मीने मस्त की आपल्या केले पनीरची भाजी बिजी केले. आपण जेवू. आपण जेवत तर नाही असं जास्त, अर्धी भाकरच खातो. तरी मी आता अर्धी बिर्धी भाकर खातो जेवढी जाल तेवढी. आणि जेवू आणि जेवल्यानंतर भेटू. चला चला काही आता हे जेवण करतात तर आपण आता चाललोय मंदिराजवळ. आपला जेवण बिवण करून झाला तर तुम्ही चला जेवा. टाटा बाय बाय. येतो मी होळीचं दहन करून.
काय करतो?
दहन माझ्या दहन शब्द तरी आहे जरा. अरे तुला माहिती आहे, मम्मीला माहिती, तुला माहित आहे शब्द?
माहिती आहे, माहिती आहे. अरे तुला काय माहिती आहे? तुला आता माहित झालं असेल.
तुला माहित होता दहन?
हा मग.
घंटा माहित होता तुला. मी बोलत होतो, तुला माहित झाला दहन.
अगं त्या बोलतात ना, पोर थोडा मोठा झाला का आयुषला शिकवायला लागतं.
मी आता चाललोय. आता मी चाललोय होळीचं दहन करायला आणि माझे पाप जेवढे असेल तेवढे नष्ट करून येतो मी. तर आपण भेटूया. आणि उद्याचे जे पाप असतील ते मी नष्ट.
एक तास लागेल तुला अख्खा पाप तुझं.
हा हा, मग तेच मी असं डोका पटकता जरा आणि माहितो. चला काय, आता जाऊया मंदिराकडे आणि मंदिराकडे गेलो जवळ पोहोचलो. अजून तर होलीचं धन भेन, धन म्हणजे माहिती तुला काय असतं?
आजकाल नाही माहिती बाबा.
धन म्हणजे माहित नाही
मी दहावी नापास आहो.
म्हणजे आता हो भावा, धन म्हणजे आपण आग लावतो ना त्याला धन बोलतात. होळीला जाळतात त्याला धन बोलतात.
कुठल्या शाळेत शिकलीस?
अरे मी आज इंस्टाला बघला धन,
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
मी स्टोरी टाकली त्याच्या मी धन बघला. कुठले गेले म्हणजे धन त्यालाच बोलतात बाई. मी त्या मला कसं माहीत झालं माहिती का, मी इंस्टाला व्हिडिओ टाकलेली त्याच्यात धन लिहिता, मला माहीत झालं धन बोलता आग लावायला. मग त्यासाठी मला माहीत झालं म्हणून मी तुला बोललो का धन
जाऊ दे माझा आग लावायची सवय नाही. शाळेत बी आग लावतात, इथे बी आग लावतात.
नाही इथं धन 364 पाप आहेत, त्याचा 364 पाप आता नष्ट करतात आणि पुढच्या वर्षी परत 364 पाप करायचं, परत झाला तर अशी प्रथा असतं. म्हणून आपली इथं होली चालली लागतं. त्याला काय आता मंदिरात जायला आलोय, जराला निघूया आपण घरी. चला काय काय आहे विसरलो परत मी. आग लावून झाली आपली होलीला. आता आपण डायरेक्ट चला होलीचं दहन करून झालं, आता आपण डायरेक्ट जाऊया घरी आणि घरी गेल्या भेटूया. जस्ट आता घरी आलो आम्ही. अरे यार मग पप्पा लाईटी बंद करायला पोर बोलतो, लाईटी बंद करायला पप्पाला बोलो. थांब बोलतो पप्पाला, आवाज दे. काय पप्पाला बोलतो लाईटी बंद करायला, पप्पाला बोलो. थांब पप्पा लाईटी बंद करायला या. किती बोलतो ते पट्टा तुझा. किती होलीला किती फेऱ्या मारच्या? चार का पाच?
पाच.
पाच मारते असन.
मी मारलं रे पाच.
मी गाव गेलोच ना होलीच्या फेऱ्या मारायला, आज पहिल्यांदा गेलो. फेऱ्या नाही, फेऱ्या सगळ्या मारतात, फेऱ्या मारायच्या असतात, झाल्या फेऱ्या मारायच्या असतात.
मला नाही माहिती.
मग जायचं जात नाही म्हणून तुला माहित असतो. कोणी ना बाय, कोणी नसतं, फक्त माणसाच असतं तिथं. म्हणजे आता बाया माणसं माणसं जोरपं कोणाचा फेऱ्या मारत होता. काय यार, काय टॅलेंट आहे हिचं. अरे काय
आता आम्ही पाया पडलो.
सगळ्या तिथे तिथे होली वाजता ना, तिथे तिथे जोरपण नसतं. आता शिवंत तर माझा जोरपा बनून आम्हाला फिरायला लागला होता, त्याला होडणी फिरणी द्यायची होती. मग आम्ही दोघं फिरलो. असं काय यार टॅलेंट आहे. चला काही आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night, sweet dreams.